यूट्यूबवर कोणते चॅनल चालतात याविषयी देखील व्हिडिओ आपण बनवून या चॅनलवर पाठवलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पाहा. तर ते शॉर्टमध्ये आपण पाहूयात. motivational व्हिडिओ हे चालतात. उदाहरणार्थ इंदुरीकरचे जे व्हिडिओ आहेत त्याला जास्त व्ह्यूज वगैरे मिळतात. अजून Josh talk जे चॅनल आहे किंवा जे माध्यम आहे त्याला देखील भरपूर व्ह्यूज हे भेटत असतात. ते विषय देखील तसेच आणतात, इंटरेस्टिंग विषय असतात त्यांचे. जसं की दैनंदिन जीवनात माणसाला समस्या कोणत्या येतात आणि त्यावर काय उपाययोजना केल्या जातात याविषयी असतात. आणि जे तळागाळातील व्यक्ती असतात त्यांना यश मिळाले अशा व्यक्तींचे इंटरव्ह्यू हे किंवा त्यांचं मनोगत हे Josh टॉकला असतं. जे अगदी शून्यातून ज्यांनी विश्व उभं केलं आहे अशांचे मुलाखती या Josh टॉकवर घेतल्या जातात. Josh टॉकला देखील भरपूर यश मिळालेलं आहे. तरी आपण आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ टाकतो motivational, हस्तरेषा, मुद्राशास्त्र अशा मध्ये जे समाजाला समस्या येतात त्याचं देखील निराकरण करण्याचा प्रयत्न चॅनलवर केला जातो. तरी कुणी हे व्हिडिओ पाहिलेत आणि त्या किती जणांना त्याचा लाभ झाला आहे ते देखील कमेंट करून कळवावं. आजचा विषय आहे, प्रत्येक जणाला Slim व्हायला आवडतं, जाड असेल तर, आणि खूप लुकडं असेल तर त्याला सशक्त व्हायला, सुदृढ प्रकृतीदार व्हायला आवडतं. तर ह्या दोन्हींनाही आज आपण पाहणार आहोत, कसं बनायचं त्याविषयी आज आपण चर्चा इथं करणार आहोत. आपण म्हणतो मी शक्तिशाली आत्मा आहे, त्याबरोबरच म्हणायचं की मी लाईट आहे, शांत आहे, जेणेकरून शक्तिशालीला जे वजन प्राप्त होतं ते लाईटला त्याचं वजन हे हलकं होतं. आणि शांत म्हणलं की शक्तीचा दुरुपयोग होत नाही. अशा पद्धतीने आपण दैनंदिन जीवनात आपले संकल्प जे करतो ते मांडायचे आहेत आणि आपण स्वतःशीच ते संकल्प जसे आठवतील तसे म्हणायचे आहेत, जेणेकरून आपल्याला त्याचा शरीराला, आरोग्याला आणि सगळ्याला दूरगामी परिणाम आणि फायदा पोचेल. तुम्ही आजारी असाल तर म्हणायचं आहे की मी आरोग्य संपन्न आहे. तुम्ही जर चिंता करत असाल तर म्हणायचं आहे, काळजी करत असाल तर म्हणायचं आहे मी चिंतामुक्त आहे. तुम्हाला भीती वाटत असेल तर म्हणायचं आहे की मी निडर आहे किंवा मला कशाची भीती वाटत नाही. अशा पद्धतीचे संकल्प हे दैनंदिन जीवनात आपण केले पाहिजेत, जेणेकरून आपलं दैनंदिन जीवन हे निरोगी चालेल. तुम्हाला कोणता आजार असेल तर म्हणायचं आहे मी निरोगी आहे, माझी तन सुंदर, मन सुंदर, माझी काया सुंदर आणि सुरक्षित आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा संरक्षणाच्या दृष्टिकोनातून देखील फायदा होईल. परमेश्वराची कृपा आणि त्याचे आशीर्वाद, माझ्या आशीर्वादाचं कवच माझ्या अवतीभोवती सदैव संरक्षित आहे किंवा सुरक्षा कवच माझ्या अवतीभोवती सदैव आहे किंवा माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या अवतीभोवती सदैव आहे. अशा पद्धतीचे संकल्प हे देखील हे म्हणायचे आहेत, जेणेकरून आपल्या परिवाराला, आपल्या स्वतःला जे अपघात होतात आणि हानी होते जीविताची, त्या पद्धतीतून आपल्याला संरक्षण मिळावं या दृष्टिकोनातून हे संरक्षण कवच आपण प्रत्येका घरात प्रत्येकाने आपल्याला आणि आपल्या परिवाराला हे घालायचे आहे, जेणेकरून होणारे जे येणाऱ्या आगामी काळामध्ये आपण आणि आपला परिवार हे सुरक्षित राहील. संरक्षणाची दृष्टिकोनातून वर्तन देखील तसंच करणं गरजेचं आहे, जेणेकरून जे कवच घातलं आहे ते कवच सफल होईल.
सुदृढ आरोग्य, सुदृढ जीवनशैली आणि सुदृढ अर्थव्यवस्था बनवण्यासाठी आपण हे संकल्प नक्कीच म्हणायचं आहे. कुणाला डॉक्टर बनायचं आहे, कुणाला इंजिनियर बनायचं आहे, कुणाला यूट्यूबर बनायचं आहे किंवा कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला काय बनायचं आहे ते आपण बनलो आहे अशा पद्धतीने म्हणणं गरजेचं आहे. आणि तो मी चांगल्या पद्धतीनं बनलेलो आहे, त्यातून मला आर्थिक फायदा देखील होत आहे असं देखील म्हणणं गरजेचं आहे, जेणेकरून आर्थिक समृद्धता देखील येईल. सुरक्षेचा विषय झाला, आर्थिक समृद्धतेचा विषय झाला. विषय राहिला आता आपल्या मुलांना योग्य संस्कार कसे द्यावे. आपण म्हणतो की आमची मुलं ही ऐकत नाही, असं न म्हणता असं म्हणणं गरजेचं आहे की आमची मुलं ही आमचं ऐकतात आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना बोलणं आपण मनातल्या मनात किंवा दर तासाने किंवा आपल्याला ज्यावेळेस आठवण होईल त्यावेळेस आपली मुलं जशी घडवायची आहेत तसं देखील म्हणणं गरजेचं आहे. आपल्या मुलांना काय बनवायचं आहे ते बनवलं आहे असं देखील म्हणणं गरजेचं आहे. त्यामध्ये जे येणारे अडथळे हे दूर होण्यासाठी आपल्याला नक्कीच फायदा होईल. तुमचा यावर किती विश्वास आहे आणि तुम्ही किती केलं आहे आणि करून पाहत आहात, आणि नसेल केलं तर करून पहा आणि किती लाभ झाला ते कमेंट करून नक्की कळवावं. रिझल्ट अगदी आठवड्याभराच्या आतच येतो. जर तुमचं मूल शिकत असेल, पहिलीत असेल आणि ते इंजिनियर व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल, ते काही 8 दिवसात किंवा 7 दिवसात होणार नाही. त्यासाठी तेवढं शिक्षण घेणं, तेवढी वर्ष जाणं गरजेचं आहे. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही आजारी असाल तर तेवढा थोडाफार प्रभाव त्याचा तुमच्यावर पडतो. सेंटरमध्ये बऱ्याच ठिकाणी कॅन्सर, हृदयरोग, हार्ट अटॅक, ब्लॉकेज वगैरे विना औषधा आणि भाजीपाल्यांना देखील काही औषधं वगैरे न मारता ती निरोगी ठेवलेली आहेत. ते ती केवळ पॉझिटिव्ह वातावरण आणि पॉझिटिव्ह व्हायब्रेशनमुळं. तरी आपले पॉझिटिव्ह विचार आणि आपले पॉझिटिव्ह व्हायब्रेशन किती गरजेचे असतात हे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी केलेला आहे याच्यातून. तरी तुम्हाला माउंट आबूला किती जण गेले आहेत आणि त्यांनी हृदयाचे ब्लॉकेज बिना औषध किती जणांना फरक पडला आहे, ब्लड प्रेशर, BP, sugar असे आजार देखील किती जणांचे यामध्ये बरे झाले आहेत ते कमेंट करून नक्की कळवावं. तरी तुम्ही देशातल्या किंवा कुठल्या भागातून व्हिडिओ पाहत आहात ते देखील कमेंट करून कळवावं, जेणेकरून मला कळेल माझे व्हिडिओ हे कुठे पाहिले जातात, कुठे कुठे पाहिले जातात आणि तुम्हाला ते आवडतात का. आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर डिसलाईक देखील करू शकता. येणाऱ्या पुढील व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक नक्की करून ठेवा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळणार आहे. जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला ही लगेचच मिळणार आहे. बोलूयात पुढच्या भागात पुढच्या विषयाविषयी. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.